Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये पुन्हा एकदा दर्शकांचं स्वागत आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि कळवण सुरगाणा मतदारसंघाची जशी जशी आकडेवारी समोर येत आहे, जशी जशा फेऱ्या पूर्ण होत आहे, तशी तशी चुरस पाहायला मिळते आहे. ती म्हणजे JP Gavit आणि नितीन पवार यांच्यामध्ये चुरस पाहायला मिळते आहे. आणि आपण 15व्या 1 ते 15 फेरीचा जो सारांश आहे तो या ठिकाणी आता घेणार आहोत. त्यामध्ये JP Gavit 67,548 मतं आतापर्यंत त्यांना मिळालेले आहेत. नितीन अर्जुन पवार यांना 66,078 मतं ही एवढी मिळालेली आहेत. आणि प्रभाकर पवार जे अपक्ष आहेत त्यांना 477 मतं मिळालेली आहेत. आणि रमेश भिका थोरात यांना 1628 मतं आतापर्यंत मिळालेली आहेत. तसेच नितीन उत्तम पवार जे अपक्ष आहेत त्यांना 940 मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. तसेच बेबीलाल पालवी अपक्ष 579 मतं त्यांना मिळालेले आहेत. डॉक्टर भागवत महाले यांना 599 मतं मिळालेले आहेत. आणि नोटा या नोटाला 1287 मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. 15व्या फेरी अखेर एकूण मतमोजणी जी झालेली आहे ती म्हणजे अशी 1,39,136 एवढी मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे. 15व्या फेरी अखेर जे JP Gavit आतापर्यंत जे 4 ते 5 हजारांनी सलग लीडवर होते, आघाडीवर होते, त्यांची लीड आता कुठेतरी कमी होताना आपण बघतो आहोत. ती आता JP गावितांना 1470 इतक्या मतांनी फक्त ते आघाडीवर आहेत. आणि आतापर्यंत आपण जर बघितलं तर 4 ते 5 हजारांनी सलग JP Gavit हे आघाडीवर होते. आणि आता कुठंतरी काही गावांची फेऱ्या त्या ठिकाणी झाल्यामुळे JP गावितांची आघाडी जी आहे ती कमी होताना आपण बघतो आहोत. आणि म्हणूनच आता 16व्या फेरीनंतर अजून काय पुढं घडामोडी घडतात, कशी आकडेवारी येते ते देखील आपण महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून दर्शकांना दाखवणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.